GanpatiBappa Morya.
प्रसाद वाटतोय.
नवीन नवीन आरत्या आणि इकडे आरतीमध्ये आपल्याला चिबूड प्रसाद म्हणून मिळालेला आहे. तर ते आमच्या सुतारवाडीतलं मंदिर आहे. नमस्कार मित्रांनो, मी Sanketagre स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत कोकणात गावी. Ganpati बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत. Ganpati स्पेशल ब्लॉग असणार आहे आजचा. सर्व Ganpati बाप्पांचं आज दर्शन घेऊयात आणि बघूयात आज दिवसभरामध्ये काय काय गमती जमती घडत आहेत. तर त्याच या ब्लॉगद्वारे आज तुम्हाला बघायला मिळणार आहेत. चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, हा आपला हे घरचा Ganpati बाप्पा. हळूहळू आता गर्दी जमा व्हायला लागलेली आहे. आरतीचा टाईम झाला आहे, 11 11:30 वाजलेत आणि 11 वाजता साधारण आमच्याकडे आरतीला सुरुवात होते. तर आता हळूहळू आपण गणपतींचं दर्शन पण करूयात. गेल्या वर्षीपर्यंत 4च Ganpati होते वाडीमध्ये, तर यावर्षी आपल्या इकडे अजून एक Ganpati बाप्पा ॲड झालेला आहे. इकडे यश बसला आहे आपला. यश हाय कर. गावचे Ganpati म्हणजे कोकणात उत्साह असतो, एक वेगळंच वातावरण तयार होतं. आपले आता 3 Ganpati शूट करून झालेले आहेत आणि आता आपण आलेलो आहोत राहुलकडे.
सुरेश मामा आणि हा आहे त्यांचा लाडका बाप्पा. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया. चला मित्रांनो, एक घर झालेला आहे आरती आणि आता चाललेलो आहोत काकांकडे. इकडे ढोलकीपटू सचिन आगरे, इकडे आहेत यज्ञेशजी शितप, इकडे आहे राजा भाऊ, तो आजच आलाय, आणि तिकडे सुधीर आहे. चला दुसऱ्या घरी जाऊयात आरतीला. सप्या, काय तुझं मनोगत आहे सांग आम्हाला. Ganpati बाप्पा आज आपल्या घरी.
GanpatiBappa Morya.
मोजकीच माणसं आहेत, कारण सकाळचे कोण नसतात जास्त, पोरं पोरं आरती करतात, बट रात्री खूप जण असतात. रात्रीचे पण आरती तुम्हाला बघायला मिळेल पुढे.
गौरी, हा हात दिसला पाहिजे काय बघ, बाजूला करू बोल.
तर मित्रांनो, आता आपल्या घरी आरती होणार आहे, दुपारची आरती.
मित्रांनो, आपल्या घरची आरती झालेली आहे आणि आता चाललेलो आहोत शेतपवाडीत.
उन्हात ना आलो आता.
शेवटचं घर राहिलं आहे.
काय बोलत नाही, नाही
हा.
1:30 वाजता.
तर मित्रांनो, फायनली आपली आरत्या पाचही घरांमधल्या कमी. आता युवराज वगैरे सर्व पोरं बोलतायत नदीवरती जायचंय आंघोळीसाठी, पोहण्यासाठी.
2:30 तर आपण निघालोय नहाण्यासाठी, बरोबर ना? नहाण्यासाठी, आंघोळीसाठी.
अजून एक ब्लॉगर आपल्याकडे तयार होतोय आणि आपल्याकडे पब्लिक चाललेले आहेत पोहण्यासाठी.
सोबत.
वाजलेले आहेत 3. जाऊयात जरा. काल आम्ही 1-2 दिवसापूर्वी पण गेलेलो, आताही चाललोय.
ती पानं व्हाईट मध्ये. एकदा किरण आणि मी होतो रे, जायत होती. अरे तो कोणता इलेक्ट्रिशियन बामना.
मित्रांनो, पावसाळ्यातील वेदर बघा आणि हे आमच्या सुतारवाडीतलं मंदिर आहे. पोहोचलेलो आहोत आपण आता नदीवर आणि पोरं आपले ऑलरेडी इकडे पोहत आहेत. सर्व आहेत, युवी आहे, अर्जुन आहे, वेदांत आहे, विप्लव आहे. आणि गावचा आमचा डॅम बघताय, तिथे सर्व पोरं वगैरे येतात पोहण्यासाठी. हे इकडे दिसतंय, इकडे नदीमध्ये 1.5 दिवसांचे Ganpati विसर्जन झालेले आहेत आणि ते सगळे रेडी झालेत पोहण्यासाठी सज्ज. तर बघताय मित्रांनो, नदीवरती पोहायची मजा. अजूनही अंघोळी चालू आहेत आणि आपण आता इकडे चेंज वगैरे करूयात. सगळे पोरांचे आंघोळ झालेले आहेत. जाम मजा येते, जाम मजा. खूप बाहेर बाहेरून पोरं येतात नदीवरती आंघोळ करण्यासाठी.
म्हणजे मजा मजा म्हणून तुम्ही इकडे येऊ नका.
मजे मजे. <laughs>
मजा मारायला. आमची मजा येऊ तुम्ही तुमच्याकडे मजा करा, आमच्याकडे येऊ नका अजिबात.
या तुम्ही कधी वेळ मिळाला तर. बट ह्याच ठिकाणाहून तिघे जण वाहून गेलेले, याची पण खात्री घ्या. मागच्याच वर्षीची घटना आहे. अंघोळी झाल्यात आणि सगळ्यांचे चेहरे एकदम टवटवीत दिसत आहेत.
काहीतरी.
तर मित्रांनो, रात्र झालेली आहे आणि रात्रीचे वाजलेले आहेत 8:04 आणि आपल्या इकडे आता रात्रीच्या आरतींना सुरुवात झालेली आहे. पोरं सगळी आरती करतायत, आवाज येत असेल तुम्हाला बॅकग्राऊंडला. आणि आपण पण आता जाऊयात आरतीला. तर आता रात्रीच्या आरतीला जास्त थोडी मेजॉरिटी असते, तर बघूयात किती लोक आहेत. Let's go.
शेवटचं घर आता झालेलं आहे. आजची दुपारची आरती आणि रात्रीची आरती आटोपलेली आहे. आणि इकडे आरत्या बसवण्याचा प्रोग्राम चालू आहे आता.
आणि हा छोटूसा प्रसाद वाटतोय.
नवीन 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 आरत्या आणि इकडे आरतीमध्ये आपल्याला चिबूड प्रसाद म्हणून मिळालेला आहे, तर तो खाऊयात. ब्युटिफुल. मित्रांनो, इथे आरतीच्या ठिकाणीच हा ब्लॉग एंड करतोय. पुढच्या ब्लॉगसाठी वेट करा, लवकरात लवकर येईल उद्याचा ब्लॉग डे 4. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या. GanpatiBappa Morya.
गाद्या लागल्या, उशा लागल्या, पैसे भरले ना, आता कुठल्या आणून काय नाता बाहेर.